नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला एक नवीन आणि युनिक रेसिपी बनवायची आहे. याआधी तुम्ही पाहिले की नाही अजिबात मला काही माहिती नाही, पण माझ्याकडून ही नवीन आणि युनिक रेसिपी आहे, आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच येत आहे. तर इकडे घेतलेले आहे मी कांद्याची पात, चण्याच्या डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळं काही एकजीव करून पहिला घ्यायचं आहे. असं हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आलं लसणाची पेस्ट, हिरवी मिरची जर तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता किंवा लाल मिरची पावडर जरी घातली तरी काही हरकत नाही. हिरवी मिरची जर तुम्हाला घालायची असेल तर ती तुम्हाला बारीक वाटूनच घालावी लागेल, त्यापेक्षा लाल मिरची पावडर जर घातली तर अतिउत्तम. तर आपलं जे पीठ आहे ते एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे अतिशय घट्टसर असं मळायचं नाही, आपल्याला हे एकदम सैल करायचं आहे. पाणी घालून पाणी घालून आपल्याला हे सैलसर घ्यायचं आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही बनवायचं नाही, मीडियम सैल आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. कांद्याच्या पातीपासून तुम्ही भाजी बनवली असेल, वेगवेगळ्या पद्धतीची भाजी बनवली असेल, पण कांद्याच्या पातीपासून पकोडे खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागतात. नक्की तुम्ही बनवून पहा. तर आपलं पीठ पाहू शकता, छानसं बॅटर आपलं तयार आहे. तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळं आपल्या जे पकोडे आहेत त्याला खमंगपणा येतो, खुसखुशीत झा होतात. आलं लसणाच्या पेस्ट त्याच्यापासून एक चांगली टेस्ट येते. चवीसाठी आपण लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ घातलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये भरपूर कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तर मी इकडे पापड तळण्यासाठी तेल ठेवलं होतं, तर त्याच्यातलं तेल उरलेलं आहे आणि तेल चांगलं कडक तापलेलं आहे. तर एकदम छोटे छोटे आपल्याला काय करायचं आहे, पकोडे या तेलामध्ये सोडायचे आहेत. एकदम छोटे छोटे पकोडे सोडायचे आहेत आपल्याला, मोठे मोठे पकोडे आपल्याला करायचे नाही आहेत. एकदम छोटे छोटे पकोडे आपल्याला असे सोडायचे आहेत. तेल मी एकदम कडक तापवून घेतलेलं आहे.
आपल्याकडे हलकी हलकी थंडी आहे. थंडीमध्ये नेहमी आपल्याला असं वाटतं की अरे गरमागरम काहीतरी खायला पाहिजे. तर आपण घरात बसले आहे, गरमागरम पकोडे आपण बनवू शकतो. मस्त गरमागरम चहाबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा असंही सुद्धा तुम्ही कुठल्या चटणीबरोबर, सॉसबरोबर पण खाऊ शकता किंवा असेही पकोडे खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागतात. तर या थंडीमध्ये मी बऱ्याच प्रकारचे पकोडे बनवलेले आहेत, तुम्ही पाहिले असतील. ओले मटार जे आहेत त्याचेसुद्धा पकोडे आपण बनवलेले आहेत. आणि आता बघा पकोडे एका साईडने चांगला कलर आलेला आहे. तर आता आपण ह्याला पलटं करूया. पलटी करून आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला छानसं तळून घेऊया. बघा कलर किती सुंदर आलेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे आपल्या पकोड्यांना एका साईडने. दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला छानसं ब्राऊन कलरवरती हे तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला हे कांद्याच्या पातीपासून बनवलेले पकोडे नक्की आवडतील. ह्या थंडीमध्ये तुम्ही सुद्धा असे पकोडे आपल्या घरच्यांसाठी बनवा आणि खाऊ घाला. तर तुम्हाला हे पकोडे कसे वाटले नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या रेस रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि ज्या माझ्या रेसिपी आहेत हलक्या फुलक्या साध्या सोप्या रेसिपी आहेत, ज्या घरी साहित्य जे असतं त्याच्यामध्येच त्या बनवल्या जातात आणि रोजच्या आपल्या खाण्यामध्ये त्याचा वापर होतो. आजकाल आपण जास्त ऑइली किंवा कुठलाही हेवी खाण्याचं जास्त करत नाही, कारण आपलं कसं वजन वाढतं, वजन वाढू नये ह्या दृष्टिकोनातूनच आपण बनवत असतो. तर अशा पद्धतीच्या माझ्या रेसिपी असतात, तर तुम्ही नक्की बनवून पहा. तर बघा आपले जे पकोडे आहेत त्यांना खूप छान कलर आलेला आहे, दोन्ही बाजूनी खूप छान कलर आलेला आहे. तर मी एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर घेतलेला आहे, टिश्यू पेपरवरती हे पकोडे आता काढणार आहे. खूप सुंदर असा ब्राऊन कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर. तर बघा अतिशय सुंदर मस्त खरपूस खुसखुशीत असे आपले पकोडे तयार आहेत. तुम्हाला नक्की आवडतील, तुम्ही सुद्धा बनवून पहा आणि तुमचे पकोडे कसे झाले नक्की मला कमेंट करून सांगा. मी हे पकोडे आता मी माझ्या मुलाला देणार आहे.
कसे झालेत पकोडे?
हम्म, मस्त.
कसले पकोडे आहेत ओळखलं तुला?
हम्म, नाही माहिती हो. कांद्याचे आहेत ना?
कांद्याची पात आहे, कांद्याची पात.
हम्म. छान झालं.
आवडले ना?
हम्म.